मार्च 2025, वार शनिवार. आजचा सुविचार: आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यात आवड निर्माण करा. धन्यवाद. आजचा सुविचार: सतत केलेले काम थोडे थोडे यशस्वी होतात. धन्यवाद. आजचा सुविचार: अखंड प्रेमाचा झरा म्हणजे आई होईल. धन्यवाद. आजचा सुविचार: अशक्य असे काहीच नसते. मनात आले तर चाळणीतून पाणी सुद्धा मिळू शकते. फक्त त्या पाण्याचा बर्फ होईपर्यंत संयम असायला हवा. आजचा सुविचार: बोलताना विचार करा, पण बोलून विचारात पडू नका. धन्यवाद. आजचा सुविचार: शाळा हे पवित्र मंदिर आहे. विश्वास हा दुसऱ्यावर ठेवला तर कमजोरी बनते आणि स्वतःवर ठेवला तर ताकद बनते. धन्यवाद. विचार: ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
परत सांग, परत सांग.
ज्ञान हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
म्हण.
आजचा सुविचार: सामर्थ्य हा मनुष्याचा सर्वश्रेष्ठ गुण आहे. कला म्हणजे परमेश्वराचे मंदिर होय.
हां.
देवळात जाणाऱ्या रांगा जेव्हा वाचनाकडे वळतील, तेव्हा खऱ्या अर्थाने भारत देश सामर्थ्यशाली होईल.
सामर्थ्यशाली.
धन्यवाद. ज्ञानाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश नेहमी आत येतो. धन्यवाद. ढगाआड गेलेला सूर्य पुन्हा दिसतो, पण मातीआड गेलेली आई पुन्हा दिसत नाही. धन्यवाद. अपना कर्म करो, मगर फल की चिंता मत करो.
Very good. हां, चला पुढे दे ग.
आजचा सुविचार: अनुभव हा सर्वात मोठा शिक्षक आहे.
Very good. हां, चला पुढे मागे दे माईक.
इकडे आड तिकडे विहीर, दोन्ही बाजूला अडचणी सापडली.
ते मग.
सदाचारी माणसे निर्भय असतात. आजचा सुविचार: आत्मविश्वास ही खरी समृद्धी आहे. आजचा सुविचार: जो कष्ट करतो तोच विजय होतो. धन्यवाद. आजचा सुविचार: खरी स्वप्न तीच असतात जी तुम्हाला झोपू देत नाही.
स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांना दोष द्यायला वेळ मिळणार नाही.
Very good. माग. हां.
संधीची वाट पाहू नका, ती स्वतः शोधा आणि मार्गी लावा.
व्हेरी.
माणसाचे सर्वात मोठे शत्रू आळस, अज्ञान व अंधश्रद्धा हे आहे.
Very good.
विचार: दया ही सुखाची वेल आहे. धन्यवाद.
हां, मागं दे. हां.
पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग.
पुस्तक म्हणजे.
शिक्षण हे मनाचे अन्न आहे.
मागं दे.
ज्ञान तेथे मान. शिक्षण हा माणसाचा तिसरा डोळा आहे.
Very good.
वाचन हे मनाचे अन्न आहे.
छान. चला इकडे दे.
आजचा सुविचार: आई आणि वडिलांना कधीच विसरू नका.
आजचा सुविचार, प्रयत्न ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आजचा सुविचार, शिकेल तो टिकेल.
स्वतः फसू नका, दुसऱ्याला फसवू नका. सत्य हाच परमेश्वर, माणुसकी हाच धर्म. आई ही सरिता, प्रेमाची सरिता आहे.
आजचा सुविचार, अपना कर्म करो, अपना कर्म करो मगर फल की चिंता मत करो.
मगर
आजचा सुविचार, स्वतःला घडविण्यात आपला वेळ खर्च करा, म्हणजे तुम्हाला इतरांना दोष द्यायला वेळच मिळणार नाही.
इकडे दे.
जेथे स्त्रीचा सन्मान केला जातो तेथे देवता प्रसन्न होतात. आजचा सुविचार संपला. धन्यवाद.
सत्य नेहमीच कडू वाट. आजचा सुविचार, सत्य नेहमीच कडू वाटते. धन्यवाद.
स्वर्ग हा आकाशात नसून पृथ्वीवरही निर्माण करता येतो. आजचा सुविचार संपला. धन्यवाद.
आजचा सुविचार, कष्ट व सेवा यात खरा आनंद आहे. धन्यवाद.
Very good.